इयत्ता तिसरी, विषय मराठी. आम्ही चित्र वाचतो पाठ्यपुस्तक भाग 3, पान क्रमांक 23. चित्रे पहा. प्रत्येक चित्रात काय दिसते ते सांगा. तसेच प्रत्येक चित्राचे चित्रवर्णन लिहा. आपल्या इयत्ता तिसरीच्या पाठ्यपुस्तक भाग क्रमांक 3मध्ये पान 23वर अशी काही चित्रे दिलेली आहेत. या चित्रांचे चित्रवर्णन आपल्याला करायचे आहे. प्रत्येक चित्रामध्ये काय दिसते हे आपण आज पाहणार आहोत. दिलेल्या चित्रांमध्ये हे पहिले चित्र आहे. हे एका बांधकामाचे चित्र आहे. या बांधकामामध्ये लोक काय करत आहेत हे आपण पाहणार आहोत. हे बांधकामाचे चित्र आहे. एक मोठे वजन उचलण्याचे यंत्र आहे. आपण त्या यंत्राला क्रेन असे म्हणतो. त्या यंत्राच्या साहाय्याने एक मोठा सिमेंटचा पाईप उचलून दुसरीकडे वाहून नेला जात आहे. पाईप कोणत्या दिशेला न्यावा याचे मार्गदर्शन दोन माणसे करत आहेत. एक माणूस जोडलेले पाईप तपासत आहे. अशा प्रकारे हे बांधकामाचे काम चालू आहे. पाठ्यपुस्तकामध्ये हे दुसरे चित्र आहे. हे चित्र पाहिल्यावरच आपल्याला समजते की हे एका जत्रेचे चित्र आहे. आता आपण याची माहिती पाहूया. हे चित्र एका जत्रेचे आहे. गावात जत्रा भरली आहे. या जत्रेत मुलांचे निरनिराळे खेळ आहेत. गोलाकार फिरणाऱ्या लाकडी घोड्यावर मुले मुली बसली आहेत. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत आहे. आई बाबा कौतुकाने पाहत आहेत. एका मुलीच्या हातात फुगे आहेत. वेगवेगळी दुकाने जागोजाग थाटलेली आहेत. आपणही जत्रेत फिरावे असे हे चित्र पाहून आपल्याला वाटते. अशा जत्रेत तुम्हीसुद्धा फिरला असाल, हो का नाही? हे चित्र एका बागेतील आहे. या बागेमध्ये मुलांना सुंदर फुलपाखरे दिसत आहेत व ते त्याचे काय करत आहेत? फोटो काढत आहेत. मुले खूप आनंदी दिसत आहेत. चला तर मग आपण याची माहिती पाहूया. बागेत खूप झाडे व फुलझाडे आहेत. बागेमध्ये मुले फिरायला आली आहेत. ती मुले एका भिरभिर उडणाऱ्या फुलपाखराकडे पाहत आहेत. एक मुलगा मोबाईलवर फुलपाखराचा फोटो काढत आहे. त्याची आई कौतुकाने पाहत आहे. वातावरण बागेतील खूपच छान आहे. त्यामुळे सर्व मुले आनंदाने बागेमध्ये खेळत आहेत, उड्या मारत आहेत, मजा करत आहेत. हे या चित्रांमधील शेवटचे चित्र आहे. या चित्रामध्ये आजोबा व एक मुलगा दिसत आहे. त्यांच्यामध्ये काय संवाद चालला आहे तो आपण पाहूया.
हे एका वसाहतीचे चित्र आहे. वस्तीत इमारती व झाडे आहेत. एक आजोबा एका मुलाला पत्राचे पाकीट देत आहेत. मुलगा ते पाकीट घेत आहे. कदाचित ते आजोबा त्या मुलाला ते पत्र टपालपेटीमध्ये टाकण्यास सांगत असावेत, कारण त्यांना तिथपर्यंत जाता येणं शक्य नसेल. आपल्या शेजारी देखील असेच काही वृद्ध माणसे राहतात. त्यांचीसुद्धा कामे आपण केली पाहिजेत. धन्यवाद.